नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जसं विधानसभेला तुम्ही भरभरून मतदान केलं, मतदानाचा टक्का वाढला, तसंच आम्हाला मतदान करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser News, Analyser Divine, Analyser Lokniti तिन्ही चॅनलला तुमचा भरभरून प्रतिसाद लाभतोय, असाच लाभू द्या. खरं तर आम्ही आधी असं ठरवलं होतं की मतदानाचे जे आकडेवारी अधिकृतरित्या निवडणूक आयोगानं जाहीर केलेले आहेत त्याच्यावरती बोलावं. तो मी आकडे तुमच्यासमोर सांगतो. पासष्ट पॉईंट इलेवन म्हणजे आता हा Video तुमच्यासमोर येईपर्यंत पासष्ट पॉईंट पासष्ट दशांश अकरा इतका आकडा आहे. अजून बाकीचे काही आकडे म्हणजे विशेषतः पोस्टल बॅलेट म्हणतात ते आणि काही ठिकाणची यायचे, सगळा हिशोब केला तर साधारणतः सदुसष्ट टक्क्यापर्यंत एकूण अंतिम आकडा जाईल असं लक्षण आहे. काय वर्तमानपत्राने हेडिंग दिले आज सकाळी? मतदानाचा टक्का जैसा थे. हे हेडिंग आहे एका प्रमुख मराठी वृत्तपत्राचं, हे आजचा मथळा आहे. मतदारांमध्ये निरुत्साह. कालच्या चर्चेमध्ये लगेच सुरू केलेलं होतं की Maharashtra त मतदान कमी, Maharashtra त मतदान हळू. म्हणजे किती नकारात्मक बातम्या असतात. आम्हाला वाटलं की तुमच्यासमोर ठेवा, नंतर मग आता ह्यांचं एक ठरलेला प्रतिवार असतो की हे सगळं मॅनेज केलेलं, <laughs> म्हणजे निवडणूक आयोग मॅनेज केलेला आहे, आकडे मॅनेज केलेले आहेत, लोकच मॅनेज केलेले आहेत. ओवेसी एकदा असं म्हणाले होते की लोगों के दिमाग में जाके चीप बिठाई है इन्होंने, तसं झाला प्रकार ते. म्हणजे लोकांनी मोदींना मतदान केलं, लोकांनी भाजपला मतदान केलं, तर लोकच मॅनेज झाले. आधी ईव्हीएम मॅनेज झाल्या, मग ईव्हीएमच्या बॅटरी मॅनेज झाली, त्याच्यानंतर निवडणूक आयोग मॅनेज झाला. आता हे सगळं कमी पडलं म्हणून की काय, ह्या सगळ्यांनी कालपासून किरकिर सुरू केली होती की Maharashtra मध्ये मतदान कमी आहे, लोकांमध्ये निरुत्साह आहे, बटेंगे तो कटेंगे, त्याच्यामुळे लोक भयभीत झालेले आहेत, त्याच्यामुळे लोक घरातून बाहेर पडले नाही, शहरी लोकात निरुत्साह. सगळं तुम्ही कालच्या मतदान चालू असतानाच्या पण ह्या बातम्या चालू होत्या. या सगळ्या अडथळ्याला मात करून जे एकसष्ट टक्के मतदान मागच्या वर्षी विधानसभेला, मी लोकसभेला म्हणत नाहीये, ते तर वेगळं, लोकसभेला वेगळ्या यानं मतदान होतं, मागच्या विधानसभेला दोन हजार एकोणीसच्या एकसष्ट दशांश चार टक्के इतकं मतदान झालेलं आहे Maharashtra मध्ये. आणि आजचा प्राथमिक आकडाच प्रत्यक्ष पासष्ट दशांश अकराचा आहे आणि अंतिम आकडा सदुसष्ट पर्यंत जाईल. जवळपास पाच साडेपाच सहा टक्के इतकी वाढ घसघशीत दिसत असताना सुद्धा ही सगळ्या म्हणजे जे कोणी ह्याच्यातले अभ्यासक असतात ते असं सांगतात की ही वाढ खूप मोठी आहे. जेव्हा चार पाच टक्क्याच्या पुढची वाढ होते मतदानामध्ये, की कौतुकास्पद गोष्ट आहे की ज्या काही सुधारणा मधल्या काळात केल्या गेल्या, प्रत्येक मतदारसंघावरती मतदान केंद्रावरती ईव्हीएमची संख्या वाढवली, एका ईव्हीएमवरती सहाशे ते सातशे आठशे पर्यंत मतदान असायचं, त्याच्यामुळे लवकर लवकर मतदान व्हायचं, रांगा लावायची गरज पडायची नाही. हे सगळं असताना ह्या नकारात्मक बातम्या का लावल्या गेल्या? याच काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये फक्त संशय आला की भाजपचा प्रचार करते, भाजपला मतदान करते करणार आहे म्हणून एका दलित महिलेची हत्या झाली.
तुम्ही आताही जाऊन पहा, विशेषतः इंग्रजी आणि हिंदीमध्ये त्या सगळ्या चर्चा चालू आहेत. एकही तथाकथित पुरोगामी लिब्रांडू चिद्धी पत्रकार हे जे सगळे विचारवंत आहेत, बदमाश यासाठी आहेत वैचारिकदृष्ट्या, एकही ह्याचा कडाडून शब्दात निषेध करायला तयार. एका दलित महिलेची हत्या होते आणि तुम्ही मूग गिळून गपचूप बसता, कारण की त्याच्या पाठीमागं समाजवादी पक्षाचे सगळे कार्यकर्ते लपलेले आहेत किंवा ती भाजपला मतदान करते आहे हा संशय आहे म्हणून. आणि ह्याच्या नेमकं उलट घडलं असतं तर काय प्रतिक्रिया उमटली असती? आज सगळ्या एक्झिट पोलनी एक जात सगळ्यांचं जर सरासरी काढल्या तर भाजपला, महायुतीला या ठिकाणी सत्ता मिळू शकेल आणि झारखंडमध्ये पण मिळू शकेल असे अंदाज आहेत. मी त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही, पण हे अंदाज ऐकल्याच्या नंतर ह्यांनी किरकिर आतापासून काय सुरू केली? मतदानच झालं नाही म्हणून. प्रत्यक्षामध्ये मतदानाचा जो आकडा आहे तो वाढलेला आहे. आता जर यांच्या गणितामध्ये एकसष्ट टक्के मतदान चांगलं असतं आणि सहासष्ट टक्के मतदान म्हणजे वाईट असेल तर तेच जाणे. पाच टक्के मतदान जर वाढलं असेल तर मतदारांमध्ये <laughs> नाराजी आहे असा जर निष्कर्ष यांना लावायचा असेल तर ह्यांची जी काही बुद्धी ज्या पद्धतीने मॅनेज झालेली आहे त्याला आपण काहीच करू शकत नाही. आम्ही एक फार साधा मुद्दा वारंवार उपस्थित करत आलेलो होतो की तुम्ही सर्वसामान्य जे लोक आहात ते काही आमच्यासारख्या कोणी शहाण्यानं काही सांगितलं म्हणून ऐकतात असं नाही. तुमचा तुमचा सारासार विवेक जिवंत आहे, तुमची तुमची सारासार विवेक बुद्धी शाबूत आहे. तुम्ही नीट विचार करता, परिस्थिती पाहता, काय येते बटेंगे तो कटेंगे हे लोकांना अतिशय आतपर्यंत लागलं. त्याच्याप्रमाणे लोकांनी, विशेषतः शहरी मतदारांनी, हिंदू मतदारांनी जे कालपर्यंत मतदान करण्याच्या बाबतीमध्ये निरुत्साही होते त्यांनी प्रत्यक्ष मतदान केलं, याचा पुरावा पाच टक्के सहा टक्के वाढलेल्या मतदानातून दिसून येतो आहे. हे सगळं माहीत असताना सुद्धा हे काय लिहायला लागलेत, हे काय सांगायला लागलेत, हे काय वर्तमानपत्रात लिहायला लागलेत? जे वर्तमानपत्र मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग वाचतो त्या वर्तमानपत्रामध्ये आज सकाळी काय हेडिंग येते, मतदानाचा टक्का जैसे थे, मतदारांमध्ये निरुत्साह. अरे हे तंत्रज्ञान तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. वोटर टर्नआउट नावाचं एक ॲप आहे, कुणालाही कधी मी सांगतो म्हणून ऐकू नका. मी कोणी काही शहाणा माणूस नाहीये सांगणारा, मी तुमच्यासारखा सर्वसामान्य तुमचा प्रतिनिधी आहे. तुमच्या वतीनं मी फक्त इथं कॅमेरासमोर बोलतो आहे. हे आमच्या डोक्यातलं शहाणपण नाहीये. ह्या वोटर टर्नआउटवरती निवडणूक आयोगानं दर दोन तासाला अपडेट दिलेले आहेत. संध्याकाळचा अपडेट फक्त उशिरा आला, त्याचा फायदा घेऊन यांनी अठ्ठावन्न टक्क्यावरतीच अडकून ठेवला सगळा आकडा आणि मतदान कसं कमी म्हणून पसरायला सुरुवात केली, जेव्हा की शेवटचं एक तास शिल्लक होता. लोकांनी शहाणपणा केला, यांच्याकडे साफ दुर्लक्ष केलं. प्रत्यक्ष लोकांनी मतदान केंद्रावर जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं. आणि हे पण मी तुम्हाला उंटावरून शहाणपण शिकवावं असं करत नाही. माझे आई वडील, मी, माझी पत्नी, माझी दोन मुलं, माझी मुलगी, माझा पुतण्या, सगळ्या आठच्या आठ लोकांनी शंभर टक्के मतदान माझ्या घरात झालेलं आहे. आईला तर ती अपंग झालेली आहे आणि तिचं ते प्रमाणपत्र मिळत नव्हतं म्हणून त्या नियमात बसलं नाही, घरी येऊन मतदान करता नाही आलं म्हणून तिला प्रत्यक्ष आम्हाला मतदान केंद्रावरती घेऊन जावं लागलं अडचणीत सुद्धा.
सगळ्यांनीच केलेली ही गोष्ट. आणि तुम्ही हे बाजूला ठेवून आज वर्तमानपत्रामध्ये हेडिंग देता की मतदानाचा टक्का जैसा ते. अरे ही कुबुद्धी होते कशी, होते कुठून? आणि जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की लोक मॅनेज झालेत, आकडे मॅनेज झालेत, बुद्धी मॅनेज झाली, तर मग ह्याचा अर्थ मग लोकशाहीमध्ये शिल्लक राहिलंच काय तुमच्या दृष्टीनं? मग तुम्ही काहीच करू नका. मग आता सर्वसामान्य लोकांनी जाऊन मतदान केलं ह्याचा प्रत्यक्ष आकडा सम-, निकाल काय लागेल ते पूर्णपणे बाजूला. आम्ही आत्ताच त्या निकालाचं स्वागत करतो. एक्झिट पोल बाजूला ठेवा, असं समजा की महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, त्यांना बहुमत मिळालं, मी स्वागत करतो. तुम्हा सर्वसामान्य लोकांच्या विवेकबुद्धीचं मी स्वागत करतो. जो काही निकाल लागेल तो, ह्यांच्यामध्येही हिंमत आहे का मला सांगा तुम्ही. आम्ही आत्ताच सांगतो की शांतपणे मतदान झालं, क्वचित ठिकाणी का होईना पण लोकांनी रांगा लावून मतदान केलं, कारण की इतकी यावेळेस व्यवस्थित अशी परिस्थिती होती की सरळ जाऊन तुम्हाला मतदान करता येत होतं. हे सगळं असताना सुद्धा जो काही निकाल लागेल, त्याच्यामुळे म्हणलं ना पहिला विजय हा लोकशाहीचा आहे. लोकांनी मतदान केलं, मतदान शांततेत झालं, लोकांमध्ये उत्साह होता, ह्याचे सगळे पुरावे समोर असताना जर ही वर्तमानपत्रे बदमाशपणा करून, हे काय म्हणते त्याला बुद्धिभेद करून मतदानाचा टक्का जैसा थे, मतदारांमध्ये निरुत्साह अशा जर बातम्या देणार असतील तर ह्यांचीच बुद्धी कुबुद्धीनं पूर्णपणे मॅनेज केलेली असं म्हणावं लागेल. पूर्णपणे हे विवेक हारून बसलेले असं म्हणावं लागेल. उत्तर प्रदेशमध्ये एका दलित महिलेची हत्या होती आणि केवळ एवढ्यासाठी त्याचा निषेध करत नाहीत किंवा ती बातमी छोटी करतात किंवा बातमी बाजूला टाकतात, कारण की ती भाजपची कथित समर्थक होती असा संशय आहे. म्हणजे किती टोकाला ह्यांचा हा विरोध गेलेला आहे तुम्ही लक्षात घ्या, किती टोकाला ह्यांची ती गुबुद-, कुबुद्धी पोहोचलेली आहे. हे जे सगळं निर्भय बनो चालतो ना, तो निर्भय बनोपणा कशासाठी आहे, तर तुम्हाला अशा पद्धतीचा सर्वसामान्य लोकांचा बुद्धिभेद करायचा आहे म्हणून. ज्या मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातलं तर मतदान खूप चांगलं होत होतं, यापूर्वी सुद्धा आदिवासी भागातलं होत होतं, हे आपण समजू शकतो. या छत्रपती संभाजीनगरमध्ये सिल्लोड मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के मतदान झालेलं आहे, गंगापूरमध्ये मतदान झाले, पैठणमध्ये सत्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे, सत्तर टक्के सरासरी आलेली या छत्रपती संभाजीनगरची. मी म्हणलं ना, वाडी वाकडा आणि पोस्टल बॅलेट सगळं एकाहत्तर बहात्तर टक्केपर्यंत या जिल्ह्याची ज्या ठिकाणी मी मतदान केलं तिथली जाईल. इतका उत्साह सर्वसामान्य लोकांनी दाखवल्याच्या नंतर सुद्धा जर तुम्ही अशा पद्धतीने सामान्यांच्या विवेक बुद्धीवरच शंका घेणार असतील तर याचा सरळ साधा असा अर्थ होतो की तुम्ही लोकांपासून पूर्णपणे तुटलेले आहात. तुम्हाला कळत नाहीये की लोकांच्या मनामध्ये काय चालू आहे. या मतदानाच्या टक्क्यावरची उसंतवाणी.
शांततेत झाले आज मतदान, कर्तव्य महान बजावले. लोकशाहीवर विश्वास हा पक्का, लिब्रांडूंना धक्का बसलेला. लोकशाहीचा हा झळके विजय, झाला पराजय नकाराचा. लोकशाही मेली कोण करी बोंब, विद्वेषाचा डोंब पेटवित. कोण पसरतो विमर्श हा खोटा, त्याच्या माथी सोटा हाणलेला. लावून या रांगा करून या दिव्य, पवित्र कर्तव्य निभावले. कांत घातले हे विरोधींचे दात, त्यांच्याच घशात जनतेने, त्यांच्याच घशात जनतेने. आम्ही काहीच वेगळं बोलायची गरज नाही, काहीच वेगळं सांगायची गरज नाही. तुम्ही सर्वसामान्य लोकांनी ही सगळी निवडणूक हातामध्ये घेतली. निर्भय बनववाले असं म्हणत होते ना की लोकांनी निवडणूक हातात घेतली, लोकांनी निवडणूक हातात घेतली. अरे खरंच लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. जर लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली नसती तर पाच टक्के जास्तीचं मतदान झालं नसतं. एक्झिट पोल बाजूला ठेवा, कोण निवडून येईल ते पण बाजूला ठेवा, मला काहीच म्हणायचं नाही. आम्ही तर एका वाक्यात म्हणतो, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. ज्या अर्थी मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे, ज्या अर्थी लोकांनी उत्साहात मतदान केलेलं आहे, त्या अर्थी लोकांनी हिंदू हितासाठी जे जे कोणी त्यांच्या समोर दिसले सक्षम उमेदवार त्यांना निवडून देण्याचं काम केलेलं आहे. दोन दिवसांत निकाल आहे, वेगळं काही बोलायची गरज नाही. तोपर्यंत तुमचं डोकं शांत ठेवा. कोणी काही कुठल्याही नकारात्मक बातम्या देईल त्यांना भडकून जाऊ नका. विशेषतः माझं पक्षासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, निवडणूक संपलेली आहे, तुमचे नेते कधी कसे कोणी मॅनेज होतील, कोणी कुठे उडी मारून जाईल, तुम्ही गावागावामध्ये एकमेकांबरोबर राहायचं, एकमेकांची डोके फोडू नका, शांततेमध्ये राहा. तेवीस तारखेचा जो काही निकाल आहे तो आपण सगळे मिळून स्वीकारूयात, त्याचा आनंद व्यक्त करूयात. सगळ्यात पहिल्यांदा लोकशाहीचा विजय झाला म्हणून मी तुम्हा सर्व मतदारांचे लाख लाख आभार मानतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमची विवेकबुद्धी पुढच्याही सगळ्या मतदानामध्ये अशीच शाबूत राहावी. इथेच थांबूयात. धन्यवाद.